भाऊ, अजितदादांनी भाजपावर भ्रष्टाचाराचे आरोप केले, पुरावे पण दाखवले, तर भाजप नेते त्यावर म्हणतायत की अजितदादा हे एजन्सीने दिलेल्या स्क्रिप्ट वाचून बोलतायत. खरे काय?
हे जे भ्रष्टाचाराचे आरोप दादांनी केले, एकदम खरे आरोप आहेत.
हो.
त्याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे आहेत.
राष्ट्रवादीची सत्ता येईल का?
100% राष्ट्रवादी सत्ता येईल.
किती आकडा वाटतो?
आजच्या घडीला 60-65 जागांवरती आम्ही पुढे दिसतोय आम्हाला.
दोन आमदारात हे शहर वाटलं गेलंय. काही अशी अघोषित काही दहशत आहे का? काही जाणवते का तुम्हाला?
ती वस्तुस्थिती आहे. 2017ला भारतीय जनता पक्षाची महापालिकेत सत्ता आल्यानंतर यांनी ज्या पद्धतीने कारभार महापालिकेत केला, प्रत्येक कामामध्ये रिंग करून ते टेंडर फुगवायचं काम आणि एकूण शहरामध्ये यांनी शहर बकाल करून टाकले. 2017 पूर्वीचं शहर आणि 2017 नंतर शहर याच्यामध्ये प्रचंड फरक आहे आणि ते विभागून वाटून घेतलेलं आहे सगळं ते.
राष्ट्रवादीचे लोक भाजपात जात आहेत, भाजपाचे लोक राष्ट्रवादीत येत आहेत. काही पक्षनिष्ठा काही उरली का नाही? काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
तर राजकारणाचा स्तर एकदम घसरलेला आता.
कसं?
राजकारण पूर्वी जे राजकारण होतं तसं राजकारण राहिलं नाही.
भाऊ आहेत का आतमध्ये? हो, आहेत. जाऊ का मग? हो, कसं विचारलेलं बरं. हा, जाऊ का? हो. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
येऊ का?
या या.
अहो, जनतेने तुमच्या नावाची पत्र पाठवले.
काय गो?
बघा, पण उत्तर द्यावी लागेल तुम्हाला. देणार ना? नक्की. हे बघा भाऊ, जनतेने तुमच्या नावाची पत्र पाठवले, भरपूर प्रश्न विचारले बरं का. तयार का मग उत्तर द्यायला?
विचारा ना.
नक्की ना?
नक्की.
बघा भाऊ, तुम्ही 4 टर्म पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून होता. शहराला तुमच्या अनुभवाची गरज होती. तुम्ही आता निवडणूक का नाही लढवत?
मी आत्ता मागच्या वर्षीच विधानसभेची निवडणूक लढवलो, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना.
हो.
आणि एकूणच विधानसभेत फिरताना अनेक उमेदवारांनी जे आता उभे आहेत, जे नगरसेवक होते किंवा आता ज्यांना नगरसेवक व्हायचं, ह्या सगळ्यांनी माझ्यासाठी विधानसभेमध्ये भरपूर मेहनत घेतली आणि त्याच्यामुळे मला खूप चांगलं मताधिक्य त्या ठिकाणी मतं मिळाली. आणि आता माझी जबाबदारी की मला या सगळ्या प्रभागात, म्हणजे भोसरी विधानसभाच नाही तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे 32 प्रभाग आहे, ह्या 32 प्रभागात मला लक्ष द्यायचं आहे, ज्यातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील. आणि 4 टर्मचा माझा अनुभव नक्कीच होता आणि मी पाचव्यांदा पण झालो असतो, परंतु इतरांना पण संधी दिली पाहिजे ह्या भूमिकेतनं मी ती निर्णय घेतला. आणि माझ्या इथले प्रभागातले जे 4 उमेदवार अतिशय सक्षम आणि चांगले उमेदवार, जे लोकांमध्ये तळागाळात काम करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांना संधी दिलेली आहे.
म्हणजे 2029च्या विधानसभेची तयारी म्हणायची का?
नाही, अजून 2029ला भरपूर कालावधी, राजकारणामध्ये खूप चढ उतार होत असतात. त्याच्यामुळं तो विषय आता लगेच बोलण्यात काही अर्थ नाही. बऱ्याच घडामोडी घडणार आहेत. त्या त्यावेळीची परिस्थितीप्रमाणे आपल्याला वागावं लागेल.
भाऊ, पिंपरी चिंचवडच्या राजकारणात सध्या काय चाललंय? म्हणजे बघा, शहर दादा पण म्हणतात की दोन आमदारात हे शहर वाटलं गेलंय. काही अशी अघोषित काही दहशत आहे का? काही जाणवती का तुम्हाला?
ती वस्तुस्थिती आहे. 2017ला भारतीय जनता पक्षाची महापालिकेत सत्ता आल्यानंतर यांनी ज्या पद्धतीने कारभार महापालिकेत केला, प्रत्येक कामामध्ये रिंग करणं, टेंडर प्रत्येक काम रिंग करून ते टेंडर फुगवायचं काम आणि कामाचा दर्जा इतका खालच्या स्तराचा आहे. अनेक ठिकाणी कामं दिसतच नाहीत. म्हणजे आता इथं तुम्ही बसले, आपण इथं 35 कोटी खर्च केला या उड्डाणपुलाखालच्या कामाला आणि काय दिसते बघा परिस्थिती. एकूणच शहरामध्ये यांनी शहर बकाल करून टाकले. 2017 पूर्वीचं शहर आणि 2017 नंतर शहर याच्यामध्ये प्रचंड फरक आहे आणि ते विभागून वाटून घेतलेलं आहे सगळं ते.
भाऊ, राष्ट्रवादीचे लोक भाजपात जात आहेत, भाजपाचे लोक राष्ट्रवादीत येत आहेत. काही पक्षनिष्ठा काही उरली का नाही? काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
तर राजकारणाचा स्तर एकदम घसरलेला आता.
कसं?
राजकारण पूर्वी जे राजकारण होतं तसं राजकारण राहिलं नाही. दुर्दैवाने एकूणच देशभरामध्ये, राज्यभरामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण केलं जातंय हे लोकशाहीला घातक आहे आणि अशा पद्धतीचं राजकारण आल्यामुळं भविष्यात लोकशाही कुठल्या स्तरावर राहील माहीत नाही. म्हणजे लोकशाही राहील का नाही ही शंका आता लोकांमध्ये, नागरिकांमध्ये निर्माण झाली.
भाऊ, अजितदादांनी भाजपावर भ्रष्टाचाराचे आरोप केले, पुरावे पण दाखवले. तर भाजप नेते त्यावर म्हणतायत की अजितदादा हे एजन्सीने दिलेल्या स्क्रिप्ट वाचून बोलतायत. खरंय काय?
हे जे भ्रष्टाचाराचे आरोप दादांनी केले एकदम खरे आरोप आहेत. त्याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे आहेत आणि दादा बोलतात म्हणजे दादा कधी असं विनाकारण कुठलाही आधार नसताना कधीच बोलत, दादांचा तो स्वभाव नाही. जे घडलंय पिंपरी चिंचवड शहरामध्ये, पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये ज्या पद्धतीने कारभार यांनी केला, ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार केला, तो दादांनी त्या ठिकाणी जनतेसमोर मांडलेला. महापालिका कर्जबाजारी केली यांनी. महापालिकेला पहिल्यांदा कर्ज काढण्याची वेळ आली आणि महापालिकेचा जो दर्जा होता, आपल्या महापालिकेचं एकूणच देशभरामध्ये नावलौकिक होता व पूर्ण एशियामध्ये श्रीमंत नगरपालिका म्हणून आपल्या नगरपालिकेकडे पाहिलं जायचं. आज तिची अवस्था वाईट करून टाकली त्या लोकांनी.
भाऊ, मला एक सांगा, तुम्ही 4 टर्म नगरसेवक होता, शहरातील समस्यांचा तुम्हाला एक दांडगा अनुभव आहे, लोकांच्या काय समस्या आहेत. तर भाऊ, मला एक विचारायचं आहे, आत्ता ह्या घडीला पिंपरी चिंचवडमध्ये नागरिकांना कोणत्या समस्या भेडसावत आहेत?
समस्या तर खूप आहेत. आता प्रमुख समस्या जर पाहिल्या, लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो पाण्याचा.
बरोबर.
पूर्वी पाणी लोकांना मुबलक पाणी मिळायचं, रोज पाणी. आज पाण्याची परिस्थिती एवढी वाईट आहे. अजितदादांनी वास्तविक 267 MLD Bhama Askhed आंध्राचं पाणी मंजूर केलं. याला बरेच वर्ष आले. कारण नुसतं पवना धरणावरती आपण अवलंबून होतो, ज्या पद्धतीने शहर वाढतंय त्यामुळे ते केलं. परंतु आज तागायत ते पाणी आपल्यापर्यंत येत नाही. आत्ता ते मागच्या 2022ला तळावड्याच्या आणि चिखलीच्या परिसरामध्ये नदीतनं पाणी उचललं जातं. वास्तविक आपल्याला तर बंद पाईपलाईन, ते काम रखडले. ट्रॅफिकची समस्या तुम्ही बघता, एवढ्या मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जामचा इश्यू. कुठल्याही या चौकातनं त्या चौकात जायचं म्हटलं तर ज्या गोष्ट 2 मिनिटाचं अंतरला 10 मिनिटं लागतात, 10 मिनिटाच्या अंतराला अर्धा तास लागतो. एकूणच शहरामध्ये सगळं ट्रॅफिक जाम झाले. पार्किंगची समस्या मोठ्या प्रमाणात आहे आणि अतिक्रमण इतकं मोठ्या प्रमाणात, जिथं जिथं म्हणजे कॉर्पोरेशनच्या जागेवरती अतिक्रमण, फुटपाथवरती अतिक्रमण, सरकारी जागांवरती अतिक्रमण, त्याच्यामुळे शहरामध्ये बकालपणा आलेला आहे. ह्या प्रमुख समस्या आज दिसत आहेत. आणि ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा ॲक्च्युली विजन, दादांकडे जे विजन होतं, अजितदादांनी काम करताना, नेतृत्व करताना या शहराला पुढची 50 वर्ष डोळ्यापुढे ठेवून काम करण्याचा प्रयत्न केला. रस्ते प्रशस्त केले, गार्डन्स केले, नाट्यगृह केली, क्रीडांगणं केली, हॉस्पिटल्स केले, परंतु ह्यांच्याकडे ती दूरदृष्टी नाही आहे. आणि सर्वसामान्य माणसाला खऱ्या अर्थानं महापालिकेतला जो काही पैसा खर्च होतोय तो सर्वसामान्य माणसाला उपयोगात येत नाही. आज त्याच्या दारातलं त्याला रस्ता नीट नाही, रोज ड्रेनेजची समस्या आहे, ड्रेनेजचं पाणी वाहतंय, असे अनेक प्रश्न लोकांसमोर आहेत.
मग भाऊ, हे प्रश्न मागील 9 वर्षात सुटले नाही का? म्हणजे जे आता ज्यांनी सत्ता पालिकेवर ज्यांची होती त्यांनी त्यांच्याकडून कामं नाही झाले?
त्यांनी फक्त आणि फक्त मोठी कामं काढली, त्याच्यात भ्रष्टाचार केला, एवढंच लक्ष त्यांचं होतं. त्याच्यामुळं या सगळ्या मूलभूत ज्या लोकांच्या समस्या आहेत ह्याच्याकडे प्रचंड दुर्लक्ष त्यांच्याकडनं झालेलं आहे.
आता दादांनी जे आरोप केले भ्रष्टाचाराचे, पुरावे पण दाखवले. पालिकेच्या निवडणुकीनंतर ज्यावेळेस पहिली जनरल बॉडीची मीटिंग होईल, त्यात तुमचे नगरसेवक भ्रष्टाचाराचे जे आरोप झाले त्याच्यावर आवाज उठवणार का?
नक्की नक्की. भ्रष्टाचाराच्या पहिली जी बी ज्या होईल, हे मुळातच 4 वर्ष आले नगरसेवक नाही. मागच्या 5 वर्षात आणि नंतरच्या 4 वर्षात जे काही चुकीचा कारभार झाला आहे त्या कारभाराच्या विरोधात आवाज उठवला जाईल आणि अनेक प्रकरणं त्या ठिकाणी जी काही चुकीच्या पद्धतीने झाली त्याच्यावर कारवाईसुद्धा होईल.
भाऊ, मनातला प्रश्न विचारतोय, राष्ट्रवादीची सत्ता येईल का?
100% राष्ट्रवादी सत्ता येईल.
किती आकडा वाटतो तो?
आजच्या घडीला 60-65 जागांवरती आम्ही पुढे दिसतोय आम्हाला. तर अजून एक 5-7 दिवसाचा अवधी, आणखीन काही जागा आम्ही जिंकू शकतो. त्याच्यामुळे सत्ता आमची नक्की येईल.
नक्की?
नक्की ना.
बघा बरं का, मी परत येणार तुमच्याकडे.
परत या, परत नक्की.
तर भाऊ, तुम्ही आता जे उत्तरं दिलेत ना, मी ही उत्तरं जनतेसमोर घेऊन जातो आणि जनता काय म्हणते बघूच. येऊ का मग? जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.